नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. रखरखत्या उन्हाळ्यात आणि रखरखत्या उन्हामध्ये कोणाला आवडत नाही थंडगार सरबत प्यायला. चला तर मग आपण इथं आणखीन एक सरबत बनवत आहोत. पान सरबताच्या पाठोपाठ आपण इथं बनवत आहोत लिंबू पुदिना सरबत. लिंबू पुदिना सरबत आपला तयार आहे. वेळ न घालवता साहित्य आणि आपण कृती पाहूया त्याची. इथं आपण एक वाटी पुदिना घेतलेला आहे. हा जो पुदिना आहे हे फक्त पानं घेतलेली आहेत पुदिन्याची, काड्या किंवा देठ आपण त्याचे घेतलेले नाही आहेत. एक चमचा आपण चाट मसाला घेतलाय, अर्धा चमचा काळं मीठ घेतलंय, एक चमचा आपण भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आणि पाच लिंब मी अशी अर्धे काप करून घेतलेले आहेत आणि च सब्जा थोडासा आपण भिजवून घेतलेला आहे. आता हा जो पुदिना आहे हा पुदिना स्वच्छ धुवून मी गाळणीच्या साहाय्याने त्याचं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आता मिक्सरला आपल्याला हा पुदिना बारीक करायचा आहे. याच्यामध्ये आपण चार बर्फाचे खडे घेऊया आणि थोडंसं थंड पाणी घेऊया. आता इथं बर्फ कशासाठी, तर आपल्याला हा पुदिन्याचा जो हिरवा कलर आहे तो हिरवा कलर आपल्याला टिकवून ठेवायचा आहे, कारण आपला सरबतही हिरवागार आणि छान असा आकर्षक दिसायला पाहिजे, म्हणून आपण इथं बर्फाच्या खड्यामध्ये हा पुदिना बारीक करायचा आहे. बरं, हा पुदिना जेव्हा आपण पेस्ट करणार आहे त्याच्यामध्ये काहीही म्हणजे जे आपण मिठं घेतलेले आहेत, काळं मीठ किंवा चाट मसाला आपण घेतलेला आहे, अजिबात घालायचा नाही आहे. फक्त सुरुवातीला आपल्याला पुदिन्याची पेस्ट करून घ्यायची. आणि हे पहा, इथं आपली पेस्ट तयार आहे. चमच्याच्या साहाय्याने मी दाखवते तुम्हाला. थोडासा बर्फ आणि पाणी घेतल्यामुळे ही पेस्ट पातळ होते, पण काही हरकत नाही, अशा प्रकारे केली तरी चालते, पण एकदम बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आता ह्या पुदिन्या सर पुदिना सरबतसाठी आपल्याला साखर घ्यायची आहे. तर इथं साखर मी एक वाटी पुदिना घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी मी इथं चारशे ग्राम साखर म्हणजे दोन वाट्या साखर घेतलेली आहे. हे पहा, दोन वाट्या साखर आणि त्याला आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. इथं तुम्हाला साखर चालत नसेल तर तुम्ही खडी साखर घ्या, जी दोरीची खडी साखर येते ती खडी साखर आयुर्वेदिक खडी साखर आहे आणि ही खडी साखर आपल्याला आयुर्वेदिक दुकानामध्ये किंवा किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळेल. साखरेच्या ऐवजी तुम्ही खडी साखर वापरू शकता. इथं गुळाचाही वापर करू शकता, पण गुळाच्या चवीमध्ये आणि साखरेच्या चवीमध्ये फरक पडतो. जेव्हा आपण सरबत बनवतो तेव्हा गुळाच्या सरबतापेक्षा साखरेचा सरबत चवीला छान लागतो. आणि हे पहा, इथं आता थोडंसं पाणी मी दोन वाट्या साखर आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. या पाण्याला उकळी आली की आपण जे मिक्सचर केलेलं आहे पुदिन्याचं ते मिक्सचर याच्यामध्ये घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं आपण पळीच्या साहाय्याने ढवळून घेऊया. गॅस मिडियम ठेवला आहे मी आणि पाण्याला ह्या साखरेच्या पाण्याला उकळी आली की आपण आपलं जे पुदिन्याचं मिक्सचर आहे ते घ्यायचं आहे. आणि छान चवीचा हा पुदिना सरबत होतो. पुदिना लिंबू सरबत आपण आज बनवतोय. तर जो जो आपण जलजिरा किंवा जिरा सरबत बाहेर पितो त्या चवीचा हा सरबत होतो. पान सरबत तर सुंदर होतोच, पण त्याच्या पाठोपाठ हा पुदिना सरबतही अप्रतिम चवीचा सरबत होतो हा. आणि पानं किंवा पुदिना प्रत्येकाकडे अवेलेबल असतं, त्याच्यामुळे हा सरबत उन्हाळ्यामध्ये करायला काहीच हरकत नाही आपल्याला. इथं आपण पुदिन्याची पेस्ट घेतली. चहा आपल्या साखरेच्या पाण्याला उकळी आली की आपण पुदिन्याची पेस्ट घेतलेली आहे. आणि हे पहा, ही जी पेस्ट आपण आणि साखर आहे त्याचं मिक्सचर, पुदिन्याचं मिक्सचर आणि साखरेचं मिक्सचर आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरतीच हे सगळं मिक्सचर अशा प्रकारे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता हे जे मिक्सचर आहे हे पूर्णपणे अर्धं होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे पहा, कढई माझी भरलेली होती, कढई पूर्णपणे अर्धी झालेली आहे, अर्ध्यालाही थोडीशी खाली गेली आणि हा असं पूर्णपणे चिकट असं झालं. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक घ्यायचा नाहीये, साधारण असं हे चिकटपणा यायला पाहिजे ह्या सरबताला आपल्याला. आणि मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपण जसं गुलाबजामला पाक करतो त्याप्रमाणे आपल्याला ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. एक तारी किंवा दोन तारी पॅक पाक करायचा नाही आपल्याला, पण जी साखर आहे हे साखरेला छानसा असा चिकटपणा यायला पाहिजे, कारण हा सरबत आहे हा सरबत आपण दोन ते तीन महिने उन्हाळ्याचा आपण पूर्णपणे उन्हाळा जाईल एवढा आपल्याला हा सरबत करायचा आहे आणि हा तीन महिन्यासाठी सरबत टिकवून ठेवायचा आहे. त्याच्यासाठी ही जी साखर आहे ही साखर छान अशी आपल्याला चिकटसर होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. पूर्ण मे महिना हा सरबत छान असा टिकतो आणि अगदी दोन चमचे तुम्ही एका ग्लासला दोन चमचे सरबत वापरा आणि थंड पाणी घ्या, हा सरबत आपला एक ग्लास तयार होतो. एवढ्या मिश्रणामध्ये आपण पस्तीस ते चाळीस ग्लास सरबत बनवू शकतो. इथं आपण अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा आपण चाट मसाला आणि एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. बरं, हे जिरं, मीठ आणि काळं मीठ जे आहे किंवा चाट मसाला आहे त्याच्यामुळे ह्या सरबताला आपल्याला जलजिरा जसं आपण पितो बाहेर किंवा जिरा सरबत पितो त्याच्याप्रमाणे अशी टेस्ट येते आणि घरच्या घरी हा आपला सरबत तयार होतो. ह्याला कुठलेही आपण खा खायची पावडर किंवा काही वापरलेलं नाही आहे, फूड कलर वापरलेले नाही आहेत, त्यामुळे अगदी छान असा आपला घरच्या घरी सरबत हा तयार होतो. हे पहा, प्रिझर्वेटिव्ह आपण कुठलेही वापरलेले नाही आहेत या सरबताला, त्याच्यामुळे हा अगदी छान असा सरबत आपला तयार होतो. तर इथं ही कोमट असताना आपल्याला ही मिठं घालायची आहेत. ज्यावेळेस हे सरबताचं मिक्सचर कोमट गरम मिक्सचरमध्ये घालू नका तुम्ही, साधारण थोडंसं थंड होत आलं की आपल्याला हे मीठ आणि जे जिरा पावडर घालायची आहे. आता आपण हा सरबत आहे हा खाली उतरून घेऊया आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. जी पाच लिंब मी कट करून घेतली होती त्या लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे. एक छोटी वाटी भरून हा रस निघालेला आहे. आता या ठिकाणी जर तुम्हाला सरबताचं प्रमाण वाढवायचं असेल तर इथं तुम्ही दोन वाट्या पुदिना घ्या, चार वाट्या साखर घ्या, चार वाट्याला दोन वाट्या पाणी घ्या आणि प्रत्येक प्रमाण असं दुप्पट वाढवत जा. दोन चमचे जिरा पावडर घ्या, असं करा. आता इथं पहा, लिंबाचा रस मी जो घेतलेला आहे पाच लिंबाचा रस आपला एक वाटी छोटी वाटी भरून निघालेला आहे आणि तो आपण घेतलेला आहे. आणि या ठिकाणी लिंबू ही थंडावा देणारा आहे शरीराला, पाचक आहे. पुदिनाही शरीराला थंडावा देणारा आहे आणि पाचक आहे. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अगदी रखरखत्या किंवा कडक उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची उष्णता हा कमी करतो आणि दुसरी गोष्ट शरीराला थंडावा मिळतो.
पाचक असा आहे, त्याच्यामुळे पित्त वाढत नाही आणि थंडावाही शरीराला मिळतो. तर हे पहा, आणि अशा प्रकारे आपण पूर्णपणे चमच्याच्या साहाय्याने हे जो रस आपण लिंबू रस घेतलेला आहे तो रस पूर्णपणे असा ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला ह्या सरबतामध्ये. आता हे एक भांडं घेऊया आपण आणि गाळणी घेऊया आणि गाळणीच्या साहाय्याने हा सरबत आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण जे जिरं घातलेलं आहे किंवा मीठ घेतलेलं आहे तर जिऱ्याचे काही कण राहतात किंवा आपला जो पुदिना घेतलेला आहे पुदिन्याचाही चोथा राहतो, तर तो पूर्णपणे आपल्याला गाळून घ्यायचा आहे. जेव्हा आपण सरबत तयार करतो त्यावेळेस सरबतामध्ये हे चोथा येऊ नये म्हणून आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आणि जे गाळलेला चोथा राहतो तो चोथा तुम्ही पुन्हा मी भांड्यामध्ये घ्या मिक्सरच्या आणि त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं थंड पाणी घ्या आणि पटकन तो सरबत करून संपवून टाका. तो सरबत आपल्याला स्टोअर करून ठेवायचा नाही आहे किंवा हा जो पुदिना आहे राहिलेला आहे याचा तसा काही उपयोग होत नाही, पण तुम्ही सरबत पटकन करून पिऊ शकता आणि स्टोअर मात्र करू नका. ह्या चोथ्याचा सरबत तुम्ही करणार असाल तर तो स्टोअर न करता संपवून टाका. हे पहा, आणि अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने असा पूर्ण दाबून आपल्याला पूर्णपणे पुदिन्याचा अर्क काढून घ्यायचा आहे. आणि आपण बर्फाचे खडे घेतल्यामुळे ह्या ज्या पुदिन्याचा कलर आहे हिरवागार तो पूर्णपणे अगदी जसाच्या तसा राहिलेला आहे. आपण पाहतच असाल, आपल्याला इथं कोणत्याही फूड कलरची गरज लागलेली नाही आहे. आणि हे पहा, असं पळीच्या साहाय्याने आपल्याला पूर्णपणे हा गाळून घ्यायचा आहे. आणि राहिलेल्या चोथ्याचा थंड पाणी घ्या आणि थंड पाण्यामध्ये पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्या आणि छान असा सरबत करून तुम्ही संपवून टाका. आणि हे पहा, अशा प्रकारे आपला हा पुदिना लिंबू सरबत तयार आहे. आता आपण सर्व करूया. हा चोथा निघालेला आहे आपला. हे पहा, एक वाटी आपण जो पुदिना घेतला त्या पुदिन्याचा चोथा निघालेला आहे आणि अशा प्रकारे सरबत आपला झालेला आहे. पहा किती छान हिरवागार कलर आपल्या सरबताला आलेला आहे. इथं कोणताही आपल्याला एक्स्ट्रा कलर वापरायची गरज पडलेली नाही आहे. आणि घरी आपण सरबत तयार करतोय त्याच्यामुळे याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह कोणतेही येत नाहीत. अगदी सुरक्षित असा सरबत आपला तयार होतो. हा पहा, छान पळीच्या साहाय्याने मी ढवळून ता दाखवते तुम्हाला. आणि पूर्णपणे हा सरबत आता थंड झालेला आहे आणि थंड झाल्यावरतीच तुम्ही लिंबू रस त्याच्यामध्ये घाला. गरम ह्याच्यामध्ये जर घातला तर कडवटपणा आपल्या सरबताला येतो, म्हणून सरबत पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला लिंबू रस घालायचा आहे. आता आपण सर्व करूया. इथं मी ग्लास घेतलेले आहेत, बर्फाचे तुकडे घेऊया ग्लासामध्ये. बर्फ तुम्हाला चालत नसेल तर थंड पाणी घ्या. अगदी दोन दोन तुकडे आपण बर्फाचे घ्यायचे याच्यामध्ये. आता हा जो मी सरबत बनवलेला आहे याच्यापासून तुम्ही बर्फ गोळाही घरी तयार करू शकता. बर्फाचा गोळा तयार करा लहान मुलांना आणि त्याच्यावरती हे जे आपण सरबत बनवलेलं आहे ते घ्या. अप्रतिम चवीचा बर्फाचा गोळाही होतो.
हे पहा, आता याच्यामध्ये आपण हे सरबत घेऊया. दोन दोन चमचे तुम्ही आपण जे पोहे खायचे चमचे असतात ते दोन चमचे घेतलात तरी पुष्कळ होतो हा, कारण आपण साखर भरपूर घेतलेली आहे त्याच्यामुळे वरून साखर घालायची याला गरज पडत नाही. दोन चमचे पोह्याचे दोन चमचे किंवा तीन चमचे आपल्याला सरबत घ्यायचा आहे आणि थंडगार पाणी घ्यायचं आहे वरून. हे पहा, बर्फ घेतलेला आहे मी. जर तुम्हाला बर्फ चालत नसेल तर तुम्ही थंडगार पाण्यामध्ये हा सरबत करू शकता. छान चवीचा हा सरबत होतो आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, मी इथं सरबत हा केलेला आहे, तर याच्यापेक्षा तुम्हाला जास्ती सरबत करायचा असेल तर तुम्ही प्रत्येक प्रमाण दुप्पट करू शकता. म्हणजे दोन वाट्या पुदिना घ्या, चार वाट्या साखर घ्या, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दोन चमचे जिऱ्याची पूड घ्या, एक चमचा काळं मीठ घ्या, दोन चमचे चाट मसाला घ्या. असं तुम्ही दुप्पट प्रमाण करून हा सरबत जास्ती प्रमाणात करून तुम्ही फ्रीजला तीन महिन्यासाठी टिकवून ठेवू शकता. इथं आता थंड पाणी आपण घेऊया. बर्फ घेतला आपण, सरबत घेतलेला आहे आणि थंड पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थंड पाण्यामध्ये हा सरबत सर्व करायचा आहे. त्याच्यासोबतच आपण सब्जा भिजवलेला आहे, तो सब्जा दोन दोन चमचे वरून घ्यायचा आहे. आणि सब्जाही शरीराला थंडावा देणारा आहे, पाचक आहे. सब्जा घ्या किंवा चिया सीड्स मिळतात मिळतात ते चिया सीड्स घेतले तरी चालतील तुम्हाला. आणि हे पहा, छान असं चवीचं हे सरबत तयार होतं. अगदी तुम्ही बाजारामध्ये आपण जो जिरा सरबत पितो किंवा जलजिरा पितो त्याच्यासारखा होतो. आता याच्यामध्ये जर तुम्ही छान असं हे पहा, दोन चमचे आपण सब्जा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण लिंबाच्या फोडी मी करून ठेवलेल्या आहेत, त्या लिंबाच्या फोडी आणि पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. अप्रतिम चवीचा हा सरबत होतो. लिंबू पुदिना सरबत, अगदी जलजिरा सरबत किंवा जिरा सरबत म्हणायला काहीच हरकत नाही आहे. जिरा मसाला अप्रतिम चवीचा होतो. पुदिन्याचा स्वाद प्लस आपला जिऱ्याचा स्वाद, आणखीन आपलं लिंबू, अशा प्रकारे ह्या स्वादाचा हा सरबत होतो. हे पहा, आणि अशा प्रकारे मला वाटतं उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण ह्या लिंबू पुदिना सरबताचा स्वाद घ्यावा आणि मला कमेंट्समध्ये सांगावं की तुम्हाला हा सरबत कसा वाटला. करून पहा, पिऊन पहा. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.